कंपनीच्या माध्यमातून देशातली ही दुसरी अकॅडमी आता सुरू होती. कोलकात्यामध्ये एक अकॅडमी आहे ते आणि त्यांच्यासोबत काम करणाऱ्या सगळ्या कंपनी आज देशभरामध्ये जवळजवळ 32 एअरपोर्टवरती काम करतात आणि जवळपास एकूण जर आपण पाहिलं तर 60,000 लोक त्यांच्याकडे ग्राउंड हँडलिंग स्टाफ असेल, कॅबिन क्रू असेल, अनेक वेगवेगळ्या ज्या काही विमानसेवेसाठी आवश्यक अशा ज्या काही सेवा आहेत, सुविधा आहेत, त्यासाठी काम करणारी एक ट्रेंड अशा पद्धतीची एक जी मॅनपॉवर लागते ती पुरवण्यासाठी ग्लोबलचं नाव आज देशभरामध्ये खूप चांगलं आहे आणि ग्लोबलच्या आज पुण्यामध्ये अकॅडमी होती आहे याचा आम्हालाही खूप आनंद वाटतो. त्यामुळे पुणे असेल, महाराष्ट्र असेल, आमच्या या महाराष्ट्रातल्या मुलांना आता एक चांगली संधी या निमित्तानं उपलब्ध होईल की आज या सिव्हिल एव्हिएशन सेक्टरमध्ये काही ना काही काम आता आपल्याला या ठिकाणी आणि अनेक वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस या ठिकाणी असतील. अगदी मला असं वाटतं कमर्शियल पायलटचं सुद्धा पुढच्या काळामध्ये ट्रेनिंग या ठिकाणी दिलं जाईल, कॅबिन क्रूचं ट्रेनिंग दिलं जाईल, ग्राउंड हँडलिंग स्टाफ या ठिकाणी. त्यामुळे याच्यासाठी जे काही आवश्यक अशा जे काही सेवा आहेत विमानसेवेच्या विषयात, तर त्यासाठी खूप आवश्यक आहे. बघा, पुढच्या काही काळामध्ये या देशाचं सिव्हिल एव्हिएशन सेक्टर अजून पुढे मोठ्या उंचीवरती जाणार आहे. आजही आपण पाहिलं तर मागच्या 10 वर्षात या देशातल्या विमानतळांची संख्या दुप्पट झाली. या देशातल्या विमान सेवा ज्या आहेत, आपण हवाई मार्ग आहेत, त्यांची सेवा कितीतरी पटीनं वाढली. नुसत्या उडान योजनेमध्ये आज जवळपास 650 रूट सुरू आहेत या देशामध्ये. तर मोदीजी नेहमी म्हणतात की या देशातला सर्वसामान्य माणूस आता विमान प्रवास त्याला करता आला पाहिजे. जसं ते म्हणतात की हवाई चप्पल पहनने वाला हवाई सफर करेगा, उडे देश का आम नागरिक. याने सर्वसामान्य माणसापर्यंत आता विमान सेवा दिली गेली पाहिजे. आणि आज तुम्ही बघा, कुठेही गेलं आमच्यासारख्याला सुद्धा किंवा लोकप्रतिनिधींना, लोक आता जुन्या काळात ST मागायचे, रेल्वे मागायचे, आता विमानसेवा मागतात. ही या देशाची प्रगती, ही या देशाच्या विकासाची माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली झालेली प्रगती. आणि म्हणून पुढच्या काही काळात तर तुम्हाला सांगतो की या देशातल्या ज्या काही विमान कंपन्या आहेत त्यांनी जवळपास 1300 नवीन विमानांची ऑर्डर दिलेली आहे. म्हणजे आपण कुठे चाललो बघा. आणि मग त्याला आवश्यक असलेली ही सगळी सेवा लागेल, मग त्याला सगळ्याच प्रकारची जी काही मॅनपॉवर लागेल, ट्रेन मॅनपॉवर लागेल, ती मला असं वाटतं ग्लोबल सारख्या या अकॅडमीतनं निश्चितपणे अत्यंत चांगल्या पद्धतीची आणि सक्षम आणि अत्यंत प्रशिक्षित अशा पद्धतीची मनुष्यबळ या ठिकाणी सर्व क्षेत्राला आम्हाला मिळेल. आणि म्हणून मी ग्लोबललाही मनापासून धन्यवाद देईन, त्यांचे आभार मानेन की पुण्यामध्ये आपण अकॅडमी सुरू करता. पुणे हे असं शहर आहे की आज देशातनं शिक्षणासाठी मुलं पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात येतात, एक विद्येचं माहेर आहे. त्यामुळे ग्लोबल सारख्या अकॅडमीमध्ये सुद्धा आता महाराष्ट्रातनं, देशातनं मुलं या ठिकाणी येतील आणि प्रशिक्षण घेतील आणि या देशाच्या विमानसेवेला एक चांगल्या प्रकारची प्रशिक्षित असं मनुष्यबळ या ठिकाणी मिळेल. त्यामुळे त्या सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा आणि ग्लोबलला अभिनंदन.